नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पाण्यासाठी मुरदुंडे मळ्यातील नागरीकांचा इचलकरंजी महानगरपालिकेवर धडक मोर्चा. इचलकरंजी मुरदुंडे मळा येथे गेली दोन वर्षे पाणी टंचाई नागरिकांना भासत असून याबाबत महानगरपालिकेला निवेदन देऊन देखील दखल न घेतल्याने मुरदुंडे मळा भागातील नागरिकांनी इचलकरंजी महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढून पाणी पुरवठा अधिकारी बाजीराव कांबळे यांना धारेवर धरल्याने पाणी पुरवठा अधिकारी बाजीराव कांबळे यांनी पंधरा दिवसात पाण्याची समस्या सोडवण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्याने मोर्चेकरी शांत झाले. पण पंधरा दिवसात ही पाण्याची समस्या नाही सोडवली तर तीव्र आंदोलन करण्याचा मोर्चेकऱ्यांनी इशारा दिला. या मोर्चामध्ये सुशांत मुरदुंडे, गणेश नाईक, सचिन डांगे, भास्कर कांबळे, सुनील बेदरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
दोन वर्ष मुरदुंडे मळा परिसरामध्ये पाणी मिळत नाही आम्हासनी. अनेक समस्या त्या भागातल्या आहेत. त्या समस्येचा निरसाव करण्यासाठी आम्ही इथं नगरपालिकेत आलेलो आहे आणि हा निरसाव करत असताना बाजी कांबळे इथं आम्हाला भेटले आणि बाजी कांबळे यांना आम्ही सांगितले गेली दोन वर्ष आमच्या भागात पाणी मिळत नाही. ते पाणी मिळत नसताना त्यांनी त्यावर बऱ्याच उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्षात पंधरा दिवसात पाणी आपणास सुरळीतपणे मिळावं अशा पद्धतीची अपेक्षा आम्ही त्यांच्यासमोर व्यक्त केली आणि त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला तसं दिलेलं आहे. आणि हे लेखी आश्वासन देत असताना त्यांनी सांगितलं आहे की पंधरा दिवसात कुठल्याही परिस्थितीत आम्ही पाण्याची व्यवस्था करून पाणी पुरवठा तुम्हाला करून देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण हे काम जर भविष्यामध्ये जर पंधरा दिवसात आणि किंवा ह्या तीन आठवड्यामध्ये जर झालं नाही तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करून नगरपालिका वेठीस धरण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा वेठीस धरण्यासाठी आम्ही एवढंच हे करतोय, कारण हे आदर्श मित्रमंडळ काम करत असताना जाणीवपूर्वक कुणाच्या घरावर मोर्चा काढण्याचा किंवा नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचं काम आतापर्यंत कधी केलेलं नाही सतरा वर्षामध्ये. हा प्रश्न जिव्हाळ्याचा असल्यामुळं आणि पाणी सगळ्यांना आवश्यक असल्यामुळं हा प्रश्न उचलून धरलेला आहे आणि नगरपालिकेनं आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे जर त्यांनी कृती केली नाही तर आम्ही ह्याच्या पुढचं उग्र आंदोलन करणार आहे. अशा पद्धतीचं आम्ही नगरपालिका आता आज आश्वासन दिलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो.